वीज कर्मचाऱ्यांचा तीन दिवसीय संप. महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंता व अधिकारी संयुक्त कृती समितीतर्फे महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती कंपनीतील प्रस्तावित बदल आणि खाजगीकरणाच्या धोरणांविरोधात आज दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून नऊ ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबरपर्यंत तीन दिवसीय राज्यव्यापी संप पुकारण्यात आला असून त्यात धुळे मंडळाच्या अडीचशे ते तीनशे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. साक्री रोडवरील वीज कंपनीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. तर संयुक्त कृती समिती जिंदाबाद, रिस्ट्रक्चरिंग थांबवा, कर्मचाऱ्यांचा हक्क द्या अशा जोरदार घोषणा देखील या ठिकाणी करण्यात आल्या. या प्रसंगी या ठिकाणी प्रधान यंत्रचालक सीताराम बोरसे, उपकार्यकारी अभियंता किशोर पाटील, व्यवस्थापक अनिल वाघ सूर्यवंशी, भूषण मंदान, संतोष गवडी, चेतन नावरकर, दिगंबर बदानिक, आशिष कासार, अनिल बागुल, कॉम्रेड नाना पाटील आदी सर्व पदाधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हम सब हम सब
अरे माझं नाव आवाज येत नाहीये.
एकतर्फी रिस्ट्रक्चरिंग लादणाऱ्या प्रशासनाचा हम सब हम सब
आणखी जोरात.
हमार युनियन हमार. असे सर्व सभासद पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला आपल्याला सर्वांना ज्ञात असेल, दिनांक तेवीस नऊ दोन हजार.
कार्यक्रमाचे प्रमुख कृती समितीतील सर्व नेते मंडळी आणि उपस्थित असलेले सर्व बोलाबोलाचे पदाधिकारी, सभासद बंधू आणि भगिनी, आपल्याला आपल्या संघटनेच्या कृती समितीच्या माध्यमातून जो आदेश दिला आहे त्या आदेशाच्या दृष्टिकोनातून आपण एकोणावीस तारखेला, वीस तारखे, तेवीस तारखेला, चोवीस तारखेला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जबरदस्त आंदोलन केल्याने त्याचा आंदोलनाचा परिणाम ज्या काय टीव्ही टीव्ही ज्या ज्या ठिकाणी आहे मीडिया, त्या मीडियाने आपल्याला चांगल्या पद्धतीने परिस्थिती दिली आहे. खोटी परिस्थिती नाही, जे सत्य आहे तेच आहे. त्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, कारण इतर संघटना प्रत्येक ठिकाणी असतात. देशामध्ये आपसात वाद लावणारे सध्याचे राजकारणी मंडळी आहे, आपल्यामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करता येते, परंतु आपली जी मागणी आहे, आपल्या ज्या नऊ मागण्या ह्या इतर संघटनेच्या पण आहेत, परंतु यांचा एकत्रपणा येऊ नये आणि एकत्र हे राहू नये आणि विशेष करून राज्यकर्त्यांचं मनासारखं व्हावं त्या माध्यमातून त्यांनी आपले फूट पाडलेले. परंतु आपल्या ज्या मागण्या आहेत ह्याच मागण्या त्यांच्या सुद्धा आहेत. परवा ते आझाद मैदानाला जाऊन आले, काय त्यांना दिलं? काहीच दिलं नाही. फक्त गेले, मजा करून आले आणि परत आलेले आहेत. त्यांना कोणत्या प्रशासनाने चर्चेला सुद्धा बोलवलं नाही. या आपण आपली ज्या सात संघटना आहेत, आपण या सात संघटना महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या ज्या तीन कंपन्या आहेत, महावितरण, पारेषण आणि निर्मिती, या ठिकाणी बहुसंख्य सभासद आपले आहेत. आणि आपण कोणाच्याही बाबतीत आपल्या मनामध्ये गैरसमज किंवा कोणतेही काही आपल्या आकस वगैरे आपल्या देऊ नये.
त्यांना वेगळ्या पद्धतीने शिकवलं जातं. कारण का शिकवलं जातं की यांचा संप या माध्यमातून फुटेल आणि लोकांना त्यांना दाखवलं की दाखवलं जाईल, परंतु ते चुकताय. कारण की ही मागणी किंवा आपल्या ज्या आजपर्यंत ज्या मागण्या आहेत या त्यांच्यासाठी सुद्धा आहेत, परंतु एक आपसात एक काहीतरी पदाधिकारी किंवा काहीतरी आपलं नाव वरती व्हायला पाहिजे अशा पद्धतीने त्यांचा ते कार्यक्रम चालवले. या देशामध्ये केंद्र सरकार असो, महाराष्ट्र सरकार असो, वेगळ्या पद्धतीनं कामगारांवरती अन्याय करतायत. आपले चौवेचाळीस कामगार कायदे होते, त्या पद्धतीने फक्त त्यांनी चारच कामगार कायदे ठेवलेले. आपण आयुष्यभर कामगारांनी संघर्ष केला आणि चौवेचाळीस कामगार कायदे निर्माण केले, परंतु या देशातील कामगारांवर अन्याय करणारा हे सरकार आलेले आहे आणि म्हणून आपल्याला हे त्यांना जाणून दाखवून द्यायचे. कारण आपली रास्त मागणी आहे, आपल्याला बाबासाहेबांच्या घटनेनुसार आपल्याला चौवेचाळीस कायदे मिळाले होते, कामगार कायदे, परंतु या देशातील राजकर्त्यांनी त्यापैकी फक्त चारच कायदे ठेवलेले आहेत. तो आपल्यावर अन्याय आणि यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कामगार कायद्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे.